बंद करा.
सर, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयामध्ये आज मिटिंगचं आयोजन केलं, काय आहे?
या ठिकाणी पनवेलमध्ये जी नागरिकांची फसवणूक करून शास्तीमाफीच्या नावानं थकीत कर मालमत्तेचा वसूल करण्याचे प्रयत्न केले जातात, नागरिकांना या ठिकाणी गुमराह करायचा प्रयत्न केला जातो, त्याच्या संदर्भात आणि घरपट्टीच्या बाबतीत या पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना दिलासा मिळवून देण्याच्या दृष्टीनं तेरा तारखेला पनवेलमध्ये अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर अभिवादन करून लाईन आळीतून महापालिकेपर्यंत मोर्चाचं आयोजन महाविकास आघाडी मनसे या प्रश्नावर गेले पाच वर्ष जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या साऱ्या सामाजिक संघटना यांच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तेरा तारखेला दहा वाजता अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमून त्या ठिकाणी महानगरपालिकेवर जायचं आणि महापालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री असणारे एकनाथजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत पनवेलकरांचा हुंकार, पनवेलकरांचा आवाज पोहोचवायचा. आणि जसं कबूतरखान्यातल्या कबुतरांना या ठिकाणी हे तीनही मंडळी आज दिलासा देते, प्रयत्न करते, महादेवी आणि माधुरी या दोन नावानं ओळखल्या जाणाऱ्या हत्तीनीसाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि सारं मंत्रिमंडळ द्रुतगतीनं प्रयत्न करते. त्या पद्धतीनंच पनवेलकरांच्या भावना ऐकून पनवेलकरांना मालमत्ता कराच्या या जोखडातून दिलासा द्यावा म्हणून ह्या आमच्या भावना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवाव्यात आणि त्याच्यातून या नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून आम्ही मंडळी हा उपक्रम करतोय. आजपासून या तेरा तारखेच्या मोर्चासाठी महापालिका हद्दीतील गावं आणि विविध नोट्समध्ये आम्ही जनजागृतीच्या बैठका घेतलेल्या आहेत. जनतेला <clears throat> या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याची विनंती आम्ही करतोय. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी या साऱ्या बैठकांना मिळतोय. आजच्या आठ बैठकांनंतर खारघरच्या बैठकीसाठी आम्ही प्रयाण करतोय. प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्या संख्येनं जनता या विषयावर येते. आमचं जे म्हणणं आहे किंवा आमचं जे सांगणं आहे, खरं तर या ठिकाणचे आमदार या ठिकाणी धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद महाराष्ट्र शासन म्हणून नागरिकांची फसवणूक करतायत, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब म्हणून नागरिकांची फसवणूक करतायत. ज्या कराच्या विरोधात गेले पाच वर्ष सर्व पक्ष, सर्व सामाजिक संघटना लढतायत. जनता हे कर स्ट्रक्चर मंजूर नाही म्हणून पैसे भरत नाही. ते शंभर टक्के कर भरायचा सोळा सतरा पासून आणि त्याच्यावर दहा टक्के दंड भरायचा पंधरा ऑगस्ट पर्यंत, पंधरा ते तीस ऑगस्ट पर्यंत पंचवीस टक्के दंड भरायचा, तीस ऑगस्ट नंतर पन्नास टक्के दंड भरायचा आणि नंतरच्या टप्प्यात पंच्याहत्तर टक्के दंड भरायचा. असं अघोरी अमानुष कामकाज या ठिकाणी ही मंडळी करायला मागते. जनतेची मागणी आहे कर रचनेमध्ये फेरबदल करा आणि आम्हाला करामध्ये सवलत द्या. हे सांगतात शंभर टक्के कर एक रकमी भरा आणि त्याच्यावर किमान दहा टक्क्यापासून पंच्याहत्तर टक्केपर्यंत व्याज भरा. हे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असा जो कारभार आहे, किंवा मगाशी मी उल्लेख केला अंधेर नगरी आणि चौपट राजा असा हा कारभार आहे. याच्या बाबतीत जनतेची जागृती करावी आणि जनतेला जनतेसाठी जनतेच्या या प्रश्नावर मोर्चामध्ये सहभागी करून घ्यावं या उद्देशानं हा प्रयत्न आम्ही करतोय. लोक निश्चितपणानं चांगला प्रतिसाद देतील आणि जे तंत्र महाराष्ट्र शासनाला ऐक ऐकायला जातं, समजतं. आपण बघितलं संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये जनता रस्त्यावर उतरल्यानंतर कारवाई सुरू झाली. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये आता जनता रस्त्यावर येईल हे वातावरण झाल्यानंतर कारवाई सुरू होते. महादेवी माधुरी हत्तीण कोल्हापूर ते वंतारा प्रवास करेपर्यंत ह्या सरकारला काही वाटलं नाही, पण जनतेचा हुंकार इचलकरंजी ते कोल्हापूर गेल्यानंतर सरकार जागं होते. कबूतरखान्याच्या बाबतीत कबूतरखाना असावा की नसावा हा वादाचा विषय आहे. कबुतरांच्या विष्ठेपासून त्यांच्या पिसांपासून होणाऱ्या एकंदर आरोग्याच्या अडचणी बघितल्या तर अनेकांचं मत आहे की कबुतरांना अशा पद्धतीनं एकत्र जमवून खाणं वगैरे देणं हे मानवी आरोग्याला धोकादायक आहे. पण त्याही बाबतीत कबूतरखान्यांना प्लास्टिकनं कव्हर करून ते बंद केले. जेव्हा जैन समाज रस्त्यावर येतो हे समजलं तेव्हा भूमिका शंभर टक्के बदलून कबूतरखाने चालू कसे ठेवायचे याच्या बाबतीत मुख्यमंत्री विचार करतात. त्याच्यामुळे पनवेलकरांना माझी विनंती आहे, सरकारला मोर्चाची, आंदोलनाची, जनता रस्त्यावर येण्याची भाषा समजते. आपण तेरा तारखेला मोठ्या संख्येनं <coughs> रस्त्यावर या आणि कराच्या या जुलमी स्ट्रक्चरमधनं आपल्याला सवलत मिळवून घ्या अशा पद्धतीची कळकळीची विनंती पनवेलकरांना करतो. धन्यवाद.
सर, किती नागरिकांचा मोर्चामध्ये सहभाग होणार आहे?
दहा हजार लोकांनी या मोर्चामध्ये उपस्थित राहावं अशी आमची अपेक्षा आहे.